सातारा जिल्ह्यातील माण-खटाव मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणात करण्यात आली अटक. संबंधित महिलेने गोरे यांच्यावर केलेले आरोप मागे घेण्यासाठी तीन कोटी रुपयांची मागणी केली होती. सातारा स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत तिला एक कोटी रुपयाची खंडणी स्वीकारताना रंगेहात पकडले. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. या संपूर्ण प्रकरणाची पार्श्वभूमी काय आहे ते एकदा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दोन हजार सोळा साली जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेला अश्लील फोटो पाठवल्याचा आरोप झाला होता. या प्रकरणानंतर त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला होता आणि त्यांना दहा दिवसांची जेलवारी देखील भोगावी लागली होती. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्त देखील केले. याच प्रकरणामध्ये जयकुमार गोरे यांची काय भूमिका आहे ते एकदा जाणून घेऊयात. या प्रकरणात लय भारी या यूट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात यांच्यावर खंडणीच्या प्रयत्नांचा आरोप आहे. त्यांनी मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून पाच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप पोलिसांनी त्यांना मुंबईतून अटक केली. या घटनाक्रमामुळे महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ उडाली आहे. आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणात अटक आणि पत्रकार तुषार खरात यांच्यावर खंडणीच्या प्रयत्नांचा आरोप यामुळे प्रकरणाला नवीन दिशा मिळाली. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तसेच आमच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.